आज याची पॅन्ट फाटली.
आयुष्यभर बस ती सीट मी घेणार नव्हतो. बघा बघा, धाव धावत येत आहेत. कुठे थांबलं हे बघा, हे जे थांबलं हे बघ, हे बघ, हे बघ, आज करतो बघ.
धक्का मत मारो रे, धक्का मत मारो, पूरा आरसीबी का नाम आएगा. फायनली घुसलेला.
कसला व्ह्यू बघा भाऊ. काय मित्रांनो, काय फिल्डिंग केलंय.
सो वो मुंबई फैल्कन से गेंदबाजी कर रहे हैं.
आणि बघू शकता लागलेले आहे, लागले
कैच पकड़िए और एक लाख रुपए का चेक.
भाई. हे काय आला आला आला, ओय आला. श्रेयस अय्यर गेला विकेट. हट. ओ हो five, very nice very nice nice यार, nice nice.
We want.
Hello guys, केमचो कसं काय, नमस्कार. तर आपण चालले आहेत आता मॅच बघण्यासाठी, टी ट्वेंटी मुंबईची मॅच बघण्यासाठी आता निघाल्यात. पण प्रॉब्लेम असा झाला आहे की आपली गाडी आहे ते बोईसरला आहे आणि इकडे आता सध्या दोनच गाड्या आहेत, आता तीन गाड्या आहेत ना, आणि माणसं आहेत आपण चौदा जण, चौदा नाही बारा जण. तरी बघूया आता ट्रिपल ट्रिपल सीट चालल्यात. बाय बाय. आता डायरेक्ट भेटू स्टेशनला, तिकडे आपले मित्र आहेत, तिकडे वाट बघत आहेत. यांनी आता चार दिवस झाला गाडी आणलेलं आहे. काय केलं रे हे?
नाही.
कसलं काय लावलेला, कसला लावलेला?
मॅक्सवेल.
पहिल्यांदा का चाललाय मॅच बघायला? हा, कुठली मॅच बघायला चाललाय माहिती आहे का?
स्टेडियम.
कुठली मॅच बघायला चाललाय? हे भाई, यांनी चढवता चढवताच माखवलाय अख्खा. हे मारतो का तुझा येईन तेव्हा समजेल. काय रे सांग ना, सांग.
याच्या रोहित शर्मा याच्या रोहित शर्मा मी काय काय बोलेला,
आमचेच तू आम- आम- आमचेच मुंबईची मॅच बघायला चाललाय ना?
तुझ्या रोहित शर्मा काय काय बोले मी.
बोल, आमचेच मुंबईची मॅच बघायला चाललाय ना? बोल ना, कोणाची मॅच?
आमच्याच मुंबईची मॅच बघायला चाललोय आम्ही अंडा करते.
आम्ही श्रेयस अय्यर, आम्ही श्रेयस अय्यर आहे.
ते आमच्याच ग्राउंड आहे.
चला चला चल, बाय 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 कर.
बाय.
स्टेशनवर भेटू आता.
हा, स्टेशनवर.
तर तुम्हाला माहिती आहे खूप गरमी असते, तर गरमीसाठी आपण जुगाड आताच केला आहे. पाणी बॉटल घेऊन चालल्यात इकडनंच, कारण त्या आयला स्टेशन स्टेशनला ते पंधरा रुपये पाच पाच रुपये वाचले तरी कुठे वेळ आहे बंगला बांधू शकतो एक. काय रे, कारण नाही आपण
पंधरा पण नाही घेत ते, पण पंधरा पण नाही घेत, वीस घेतात.
आपली ते नाही, अं, आपण किती कमावतो त्यापेक्षा आहे ना आपण कसं वाचवतो, किती वाचवतो ना त्याला महत्व आहे, हे लक्षात ठेवा. हे एवढा असं आहे, असं काय टाइमपास करतो हे बे बाई, लवकर नाही देत लवकर. अप्पा भाऊ खाली फुकट उठला ना, काय गरज काय उठायचे? काय चाललंय काय रे? गेली ना सीट, गेली ना सीट, गेली ना. गाल फेल झाला ना, गाल फेल.
तर फायनल आपण पोचलेला आहे. हे कसं वाटला प्रवास? हा? इकडून चाल, इकडून. आपली गँग उतरलेले आहेत. बाबू आता थांबणं करू आपण ते काहीतरी. तर जाण्या अगोदर काहीतरी खाऊन जाऊया. तिकीटसाठी फोन करत आहेत. आपल्याकडे तिकीट आहेत पण एक्स्ट्रा मिळत आहेत, त्यासाठी फोन करत आहे. काय बोलले?
काय नाही, पोचला का तिकडे तिकीट साठी?
अच्छा अच्छा.
तिकीट साठी वेट करतात आपला.
हो हो हो. काय पाहिजे? उपवास? उपवासाचाच आहे, व्हेजच मागवत आहेत. हे
आप वीडियो बना रहे हो तो भाइयों को सबको जो है ना बताओ कि भाई लाइन क्रॉस करके मत जाओ, सबवे से जाओ, ब्रिज से जाओ।
यस सर.
उसमें कभी घटना घट जाएगा तो माँ बाप भी रोएंगे, आपका तो जान जाएगा ही जाएगा।
तर मित्रांनो आता आम्हाला पोलीस साहेब भेटलेले, मस्त चांगली माहिती दिली. ते तर आम्हाला माहिती होतंच, किती समजवलं तरी आपण लेट झाल्यावर कसं करतो, उडी मारून जाणारच.
होतो पण ऐकणार नाही.
त्याच उडी मारे उडीमुळे काय झालं माहिती आहे का?
आज याची पॅन्ट फाटली.
आयुष्यभर बस ती सीन मी घेणार नव्हतं, सीन कट केलेला तो, पण काय आता सांगतोय तुम्हाला तुम्ही.
माहिती पण त्याच्यावरूनच दिली बरोबर. आम्ही दोघेच होते आणि दोघेलाच पकडलं.
हा दोघे जणच होते, पकडला नव्हता, माहिती थांबवली त्यांनी.
माहिती सांगत होते.
ते बोलले की तुम्हाला एक सांगतोय. तर काय झालं, मी पॅन्ट चेंज केली, मी इकडनंच घेतली. तर क्रॉसिंग करू नका, बस एवढंच. फायनलचे तिकीट झालेलं आहे, आम्हाला भेटलं नाही एवढी. तर भल्या मोठ्या लाईनीत आम्ही उभे राहिलेले आहेत. काय म्हणू शकतो पण?
काय बोला आता, आलाय कंटाळा.
ओ गर्दी बघा पटकन किती झाली. इकडे पहिला कोण नव्हतं, आम्ही इकडे उभे होते. भाईसाब कडक कडक, जसा टाइम वाढतोय ना तसं वाटतंय. लहान लहान चिल्ड्रन्स, धडाधड धडाधड पब्लिक येत आहे. मुंबई इंडियन्स फॅन बघा, Mumbai Indians fan, Mumbai Indians fan. इकडची पब्लिक एवढी झाली आहे. हा गेट बंद होता, आता तो पण गेट गेट खोलायला लावला भाई. पब्लिक ही पब्लिक इकडची बघा बघा धाव धावत येत आहेत. आम्ही अजून थांबल्यात का हा प्रश्न जर येत असेल तुमच्या मनात, तर आम्ही थांबल्यात तिकीटसाठी. ॲक्च्युली आमच्याकडे जे तिकीट आहेत ते सात नंबर गेटचे आहेत आणि इथले बुक केलेले आहेत ते सगळे तिकीट तेजसकडे आहेत आणि तेजस अजून येत नाही आहे. कधी येईल हा, कधी येईल? आला इकडे गर्दी भरपूर झालेली आहे. शट यार, तिकडे तर लाईट शो वगैरे चालू झालाय.
हे तर बोलवायचं ना मला. अरे राहू दे. तर याने आम्हाला जाम थांबवला, त्याच्यामुळे थांबवलेलं नाही. म्हणजे ऑफिसवरून आला भाई. सगळे तिकीट बुक केले ते याच्याकडेच होते म्हणून. आपली पब्लिक बाकीचे गेल्यात तिकडे. कुठे थांबलं हे बघा, हे जे थांबलं हे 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 आज करतो बघ. हे कुठे थांबलाय बघ. ए, दमलं दमलं दमले. अभी धक्का मार रहे हैं. बोलो ना क्या हुआ?
धक्का मत मारो रे, धक्का मत मारो, पूरा आरसीबी का नाम आएगा.
फायनली घुसलेला. ओरड ओरड आता. घुसल्या कसल्या व्ह्यू बघा भाऊ.
चलिए इसी के साथ स्वागत करेंगे हमारे
Countdown.
Yes, Wankhede, हम करने वाले हैं काउंटडाउन इस मैच को शुरू करने के लिए और आप सबको ये काउंटडाउन हमारे साथ करना होगा. चलो चलो, सबकी निगाहें बिग स्क्रीन पर. Ten, eight, seven, six, four,
Nine seven five three two one. काय मित्रांनो, काय फिल्डिंग केलंय.
So Mumbai Falcons से गेंदबाजी कर रहे हैं इरफान उमेर.
पहिलाच बॉल काय फिल्डिंग बघा काय फिल्डिंग बघा फक्त, फिल्डिंग फिल्डिंग बघा फक्त. ओ भाई कडक कडक गेला रे गेला. श्रेयस अय्यर गेला विकेट. हट भाई, मजा नाही आता रे. श्रेयस गेला यार. यार रिवर्स मारायला गेला यार. थोड्यासाठी वाचला. सिक्स वर बॉल आला भाई.
सभी लोग बोलेंगे मुंबई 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 मुंबई.
भाई थोडासाठी इकडेच पडला बॉल यार. एक लाखचा सवाल आहे. चल बघूया नेक्स्ट बॉल हा मारू शकतो. मारला, आला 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 आला, होय आला, होय होय. आई शपथ भाई, आईला भाई एक लाख घालवले त्याचे. बघूया चल, अठ्ठेचाळीस वर आहे, सिंगलच घेतलाय. नाकावा तांडेलचे जाम फाईन आता फोर्टी नाईन वर आहे तो. बघूया चला काय होणार रे. हा बोलला काय? सिक्स बोलतोय भाई. चल बघूया, सिंगल काढेल. अरे यार नको ना, चला अजून वेट करायला लागेल. विकेट दिला. थर्टी वन बॉल तर फोर्टी नाईन झालेले आहेत. चल एक रन पाहिजे फक्त फिफ्टीला. चला चला fifty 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 bye. ओ हो हो five, very nice very nice nice यार, नाईस नाईस. हो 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 वा वा.
चलो चलो, जोरदार तालियां हो जाए फॉर मयूरेश तांडेल।
शेवटचा बॉल, Six six
चाहिए। We want, we want, we want, we want, we want.
six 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 six. भाई आपण फोर्टी फोर वर पोचलाय रे. एक सिक्स पाहिजे फक्त आणि लास्ट बॉल आहे. ओय ठीक आहे चालेल, मस्त झालं. इनिंग बिल जिंकायला किती आले?
बीस ओवर पूरे, स्कोर है एक सौ सत्तावन, चार विकेट के नुकसान पर सोबो Mumbai Falcons.
अरे ठीक आहे ठीक आहे.
Mumbai South Central Maratha Royals को चाहिए एक सौ अट्ठावन रन जीतने के लिए।
आणि बघू शकता लागलेले आहे, लागलेले आहे, लागलेले आहे, लागलेले आहे. मार मार. ओय डब्ल्यू डब्ल्यू एफ चॅम्पियनशिप.
ये शानदार था, ये बेहतरीन था।
आणि माझी चार्जिंग संपलेलं आहे, मोबाईल स्विच ऑफ होणार आहे. तोपर्यंत व्हिडिओ आहे ती बघून घ्या. चार्जिंग संपलेले आहे, डाऊन फोन होत आहे. तर काय भारी व्हिडिओ आलाय भाई, कसली भारी मॅच झालाय. आता राहिल्यात सहा चेंडू सात धावा भाई, फायनल मॅच यार. पण मजा आली हा, मजा आली. लास्ट ओव्हरला मजा आली.
यार, हार्ड लक यार, हार्ड लक.
हे हजारो येतील, हजारो जातील, घेणार नाही त्याची जागा. हजारो येतील, हजारो जातील, घेणार नाही त्याची जागा. कोणी घेणार नाही त्याची जागा. रोहित शर्मा हिटमॅन माझा खरा मुंबईचा.
नाही, mobile switch off, mobile switch off.